नमस्कार, ओम नमः शिवाय, जय गुरुदेव. परमपूजनीय शिवभक्त श्री शेषरावजी महाराज शिरपूरकर व्यसनमुक्ती संघटना व भारतीय माजी सैनिक संघटना जिल्हा हिंगोली यांच्या सौजन्याने दरवर्षाप्रमाणे याही वर्षी 2000 सरत्या 24 वर्षाचा निरोप समारोह आणि नवीन चालू होणारे 2025 हे वर्ष सर्वांना सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे जावो, भरभराटीचे जावो, सर्वांना निर्व्यसनी व्हावं या हेतूनं परमपूजनीय शिवभक्त श्री शेषरावजी महाराज शिरपूरकर यांच्या माध्यमामधून परमपूजनीय शिवभक्त श्री राष्ट्रसंत संतोषजी महाराज शिरपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्ती जनजागृती अभियान हिंगोली जिल्ह्यामधील पाचही तालुक्यामध्ये मागच्या 3 दिवसापासून राबवण्यात आलेला आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना या अभियानाच्या माध्यमामधून एकच सल्ला, एकच माहिती, मार्गदर्शन, ते म्हणजे सर्व समाज व्यसनमुक्त, व्यसनमुक्त, व्यसनमुक्त. दारू सोडा, संसार जोडा, निर्व्यसनी राहा, आरोग्य जीवन जगा. हेच सल्ला, हेच माहिती, मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. लाखोच्या वर सर्व समाज बांधवांनी प्रतिसाद दिल्याबद्दल व्यसनमुक्ती संघटना जिल्हा हिंगोली व भारतीय माजी सैनिक संघटना यांच्या वतीनं सर्व समाजाचे हार्दिक हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव, ओम नमः शिवाय.